नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. rajthackeray uddhavthackeray हे एकत्र येणार या नुसत्या चर्चांनीच भाजप हादरून गेलाय, अस्वस्थ झालेला आहे. खरं तर अजून हे दोघं नेते काहीच बोलत नाही आहेत, ना उद्धव ठाकरे काही बोललेत ना राज ठाकरे काही बोललेत, पण हे एकत्र येणार अशा कल्पनेनीच भाजपमधले नेते आता बोलायला लागले. म्हणजे आतापर्यंत भेटीगाठी होत होत्या, मध्येच कधी देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटायला गेले, राज ठाकरे वर्षावर गेले, त्यानंतर एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी आले, उदय सामंत आले, पण आता बोललेत ते म्हणजे केंद्रीय मंत्री narayanrane. आणि narayanrane बोलताना त्यांचं भान सुटलं आणि ते थेट राज ठाकरेंवरच बरसले. बरसले तर बरसले, हरकत नाही, राज ठाकरेंवर बोला तुम्ही, पण narayanrane काही गोष्टी विसरले. त्याचीच आपण आठवण करून घेणार आहोत या सगळ्या व्हिडिओमधनं. नेमकं narayanrane काय बोललेले आहेत,
अरे कोणी येऊ दे ना, मग आम्हाला मी काय बोलतो ना, स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळनं.
मला मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ती तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल काय होणार, चमत्कार अशी काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे? दोघांचा हिशोब करा ना. नाही काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी मला उतरवण्यात आलं 2.5 वर्ष अपमान करून असं सांगणार का? उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? 26 वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच, कोणाच्या सोबत जा.
ते दोन भाऊ.
पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये हे टिकणार नाही.
त्यांचं हे बोलणं खरंच योग्य आहे का आणि narayanranenना काही गोष्टींचा विसर पडलाय का, हेच या व्हिडिओमधनं आपण बघायचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी जसं म्हटलं की हे दोन बंधू एकत्र येणार ही फक्त चर्चा सुरू आहे. काही गोष्टींची जुळवाजुळव आतमध्ये सुरू आहे, पडद्यामागे चालू आहे. याची कुणकुण जशी तुम्हा आम्हाला लागते तशी ती आता एकनाथ शिंदेंच्या गटामध्ये, भाजपच्या गटामध्ये, अजित पवारांच्या गटामध्ये सुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे हे जास्त अस्वस्थ झाले. अजित पवारांचा तसा काही फार प्रश्न येत नाही, त्यामुळे ते अजून निवांत आहे. पण भाजपच्या गाठीभेटी वाढायला लागल्या, तसंच एकनाथ शिंदेंच्या गाठीभेटी वाढायला लागल्या, त्यांच्या पक्षातनं नेते जायला लागले राज ठाकरेंच्या भेटी घ्यायला की कुणीकडनं तुम्ही दोघं एकत्र येऊ नका, पाहिजे तर राज ठाकरे तुम्ही आमच्याबरोबर या, पण उद्धव ठाकरेंबरोबर युती करू नका, असाच काहीतरी संदेश या भेटीगाठीमधनं असेलही. पण शेवटी असं आहे, राज ठाकरेंना किंवा उद्धव ठाकरेंना काय निर्णय घ्यायचा आहे तो ते दोघं घेतील ना. आत्ता फक्त चर्चा सुरू आहे, पण या चर्चांमध्ये काहीतरी तथ्य आहे. आणि गेले 2 ते 3 दिवस आपण व्हिडिओतनं तेच सांगतोय की हे दोघं बंधू एकत्र येण्याचे चान्सेस सर्वाधिक आहेत आणि म्हणूनच नारायण राणे हे काल बोलले. नारायण राणेंना पत्रकारांनी विचारलेला प्रश्न असा होता की राणेसाहेब, दोन बंधू एकत्र येणार, नुसतं दोन बंधूंचं नाव घेतलं आणि नारायण राणे चिडले की नारायण राणे म्हणले काय तुम्ही मला ते सांगू नका, कोणी एकत्र आल्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. भाजप हा महापूर आहे आणि या महापुराच्या लाटेमध्ये सगळे हे दोघं वाहून जातील. मग त्यांनी ती महापुराची सारवासारव केली, कारण त्यांच्या लक्षात आलं महापूर काय करतो तर महापूर सगळं उद्ध्वस्त करतो, म्हणजे मग भाजप सगळं उद्ध्वस्त करेल हे त्यांच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी की हा महापूर चांगला आहे, मग तो सगळ्या डेव्हलपमेंट करतोय वगैरे वगैरे, पण हे दोघं काही या महापुरात टिकणार नाही असं त्यांनी ती सारवासारव करत या दोघांवर टीकेची झोड उठवली. त्यानंतर जे काही नारायण राणे बोललेले आहेत आणि ते राज ठाकरेंबद्दल बोलले हे म्हणजे कमालच वाटते. नारायण राणे म्हणाले की आता या दोघांकडे उरलाय काय? उरलंय काय म्हणजे नारायण राणेंना असं म्हणायचं होतं की आता ह्या दोन पक्षांकडे आहे काय, हे संपलेले पक्ष आहेत, यांची भीती आम्ही कशाला बाळगायची? मग यांची भीती जर का तुम्हाला बाळगायची नाही आहे तर तुम्ही बोलताच कशाला? तुम्ही बोलता आहात याचाच अर्थ तुमच्या मनात भीती आहे आणि भीतीपोटीच तुम्ही बोलताय ना. मग तुम्ही कसं काय म्हणता की हे दोघं एकत्र आल्याने आम्हाला काही फरक नाही पडत? तो पडतोय म्हणूनच तुम्ही बोलताय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की खरंच हे दोघं जर एकत्र आले तर त्याचे काय परिणाम होतील हे माझ्या मते नारायण राणे इतकं दुसरं कुणालाच माहीत नसेल. अहो नारायण राणे हे म्हणजे विचारांनी ते स्वतःच म्हणतात की मी विचारांनी माझ्या रक्तांमध्ये शिवसेनाचे, बाळासाहेब ठाकरेंचे विचारच आहेत. मग त्याच नारायण राणे जे शिवसेनेतनं त्यांचं सगळं व्यक्तिमत्व बहरलं, मोठं झालं, ते मुख्यमंत्री झाले, ती शिवसेना आणि तो ठाकरे ब्रँड काय आहे हे नारायण राणेंनाच माहिती आहे ना. त्यामुळे नारायण राणेंना हे पक्क माहिती आहे की हे दोन बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडू शकतं. बरं, जे काही घडू शकतं त्यामुळे आपल्या खुर्चीला धोका निर्माण होऊ शकतो, हे सगळं नारायण राणेंना माहिती असल्यामुळे नारायण राणे हे असं वक्तव्य करून गेलेलं आहे. दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर नारायण राणेंचं हे वक्तव्य, आज नारायण राणे कुठे आहेत तर भाजपमध्ये आहेत. तुम्हाला आठवत असेल की माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी अत्यंत काय म्हणतात लोभस असं व्यक्तिमत्व, अत्यंत बुद्धिवान व्यक्तिमत्व.
अटल बिहारी वाजपेयीच एकदा म्हणालेले होते की सरकार येतील जातील पण देश चालला पाहिजे, देश टिकला पाहिजे. हा एक उदात्त विचार अटलजींचा होता. मला असं वाटतं की आज भाजप या विचारापासून दूर गेलंय का, किंवा भाजपाचे नेते जे आहेत हे दूर जात आहेत का? कारण नारायण राणे आता कितीही झालं तरी शिवसेना सोडून भाजपमय झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी असे विचार किमान अंगीकारावेत असं खरं तर मला वाटतं. बरं, हे सगळं बोलत असताना नारायण राणेंनी याचं तरी एक भान ठेवायला पाहिजे होतं. आत्ता लोकसभेच्या निवडणुका झाल्या 2024मध्ये, माझ्या मते मे महिन्याचा काळ होता, 4 मे असेल. 4 मेच्या दिवशी लोकसभेची उमेदवारी नारायण राणेंना कोकणातनं मिळाली. तेव्हा नारायण राणेंनी राज ठाकरेंना आपल्या प्रचारासाठी कोकणात या असा आग्रह केला, कारण त्यावेळेला राज ठाकरेंनी किंवा राज ठाकरेंच्या मनसेनी भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिलेला होता. त्यामुळे एक भाजपाचे खासदार उमेदवार म्हणून नारायण राणे कोकणातनं निवडणूक लढवत होते. त्यावेळेला परिस्थिती अशी होती की नारायण राणे यांचं विजयी होणं हे धोक्यात होतं. अशा वेळेला नारायण राणेंनी राज ठाकरेंना सांगितलं की तुमची एक सभा ही कोकणामध्ये होऊन द्यात, आणि त्याप्रमाणे राज ठाकरेंनी कोकणामध्ये सभा घेतली आणि या सभेमध्ये त्यांनी नारायण राणेंचं कौतुक सुद्धा केलं. ते म्हणाले की नारायण राणेंना मी शिवसेनेमध्ये असल्यापासून ओळखतोय, त्यांचं काम करण्याची पद्धत मला माहिती आहे. जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी महाराष्ट्राच्या विकासामध्ये काय योगदान दिलंय हे मला माहिती आहे. खरं तर मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यकाळ खूप कमी मिळाला, तो खरं तर त्यांना अधिक मिळाला असता तर महाराष्ट्रामध्ये कायापालट करू शकले असते. इतकी स्तुती सुमनं राज ठाकरेंनी नारायण राणेंच्या बद्दल उद्गारलेली आहे. या सगळ्याचा नारायण राणेंना विसर पडला का? म्हणजे आज हे पक्ष संपलेत असं नारायण राणे बोलतायत. नारायण राणे, तुम्ही इतकी वर्ष राजकारणामध्ये आहात आणि तुम्हाला इतका प्रदीर्घ अनुभव आहे, आज मुख्यमंत्री सारख्या पदावरनं तुम्ही काम केलेलं आहे. कुठला पक्ष संपतो का हो कधी? असा पक्ष संपत नाही. पक्षाला वाईट दिवस येतील, बरे दिवस येतील, चांगले दिवस येतील, पण पक्ष संपत नाही. नारायण राणे, तुमच्याबद्दलही जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये होतात आणि तुम्ही निवडणुकीमध्ये हरलात तेव्हाही लोक असंच बोलत होते की नारायण राणेंचं राजकीय करिअर संपलं. संपलं का होते? नाही संपलं. आज तुम्ही केंद्रामध्ये मंत्री आहात. असं संपत नसतं. कुठल्याही व्यक्तीचं काम कार्य असं थांबत नसतं. काही वेळेला त्याला छोटासा ब्रेक लागतो, पण त्या ब्रेकनंतर पुन्हा तो माणूस आपलं काम सुरू करतो आणि पुन्हा उभा राहतो. फिनिक्स पक्षाचं उदाहरण आपल्याला माहितीच आहे ना. मग असं असताना नारायण राणे, तुम्हाला हे माहिती पाहिजे की कुठलीही शिवसेना असू दे, ती उबाठा गटाची आज उद्धव ठाकरेंची शिवसेनेमध्ये काय शेवटी पक्ष फोडला म्हणूनच ती दुभंगली. आज त्यांची स्थिती जरी कशीही असली तरी विधानसभेला 20 आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने निवडून आणलेले आहेत आणि याचा विचार narayanrane तुम्हाला करावा लागणार आहे. आणि या जोडीला जर का आता rajthackeray आले उद्धव ठाकरेंच्या जोडीला तर काय करिश्मा होऊ शकतो याची तुम्हाला चांगली जाण आहे. त्यामुळे असं पक्ष संपत नाही. मनसे तुम्हाला म्हणून आठवण करून देतो, आता मधल्या काळामध्ये काही दिवसांपूर्वीच rajthackeray यांनी एका मुलाखतीमध्ये असं उत्तर दिलेलं आहे की काही लोक हा प्रयत्न करतायत ठाकरे ब्रँड संपवण्याचा, पण ठाकरे ब्रँड संपणार नाही. आणि narayanrane तुम्हालाही चांगलं माहिती आहे की ठाकरे ब्रँड संपू शकत नाही. त्यामुळे narayanrane याची कल्पना आहे आम्हाला की तुमचे हे सगळे उद्गार हे अस्वस्थतेतनं, भीतीपोटी, कारण हे दोघं जर एकत्र आले तर काय होईल. आणि आता तुमची मजबुरी पण आहे, तुम्ही आहात भाजपमध्ये, त्यामुळे तुम्हाला बोलायलाच पाहिजे. तुमच्या वरिष्ठांनी कदाचित तुम्हाला असं सांगितलंही असेल की अरे बोला काहीतरी नारायणराव, तुम्ही बोला, राज ठाकरेंवर बोला, rajthackeray आज तिकडे युती करू पाहतायत, त्यामुळे तुम्हाला कदाचित बोलावं लागलं असेल. तुम्ही बोललात त्याच्याबद्दल वाद नाही आहे, पण पक्ष ह्या दोघांकडे उरलंय काय? बरंच काही उरलंय आणि येणारा काळच सांगणार आहे की या दोघांकडे काय आहे. तेव्हा narayanrane तुम्ही चुकलात असं मी नक्की म्हणेन. निदान rajthackeray संपलेले आहेत असं तुम्ही तरी म्हणणं अपेक्षित नव्हतं. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तसंच तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्ससुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून टाका.